नमस्कार. रात्री लवकर झोप येण्यासाठी पाच सोपे पण परिणामकारक उपाय. झोप न येण्याची समस्या मिटवा. तुम्हाला रात्री उशिरापर्यंत झोप लागत नाही, मन अस्वस्थ राहतं, डोळे बंद तरी विचार थांबत नाहीत, मग ही माहिती तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत असे पाच सोपे उपाय जे तुमचं झोपेचे वेळापत्रक सुधारतील आणि रात्री लवकर झोप लागण्यास मदत करतील. सगळं सोडून फक्त सात मिनिटं द्या आणि पहा तुमचं झोपेचं आयुष्य कसं बदलतं. चला तर मग सुरुवात करूया. मेडिटेशन व रिलॅक्सेशन. रात्री झोप येत नसेल तर तुमचं मन आणि शरीर दोन्ही अतिथक आहेत. मेडिटेशन म्हणजे ध्यान हे शांत झोपेसाठी अत्यंत फायदेशीर आहे. रात्री झोपण्यापूर्वी सात ते आठ वेळा खोल श्वास घ्या, डोळे बंद करा आणि फक्त स्वतःकडे लक्ष द्या. शरीरातील स्नायूंवर ताण असेल तर मसल रिलॅक्सेशन पद्धत वापरा, म्हणजे शरीराचे प्रत्येक भाग जाणून बुजून शिथिल करा. या साध्याशा कृतीने मन शांत होतं आणि झोप पटकन लागते. योग्य आहार आणि व्यायाम. झोपेवर आहाराचा थेट परिणाम होतो. झोपण्याच्या अगदी आधी भरपेट जेवण केल्यास पचन बिघडतं आणि झोप येत नाही. त्यामुळे झोपण्यापूर्वी किमान दोन ते तीन तास आधी हलकं आणि सत्वयुक्त जेवण घ्या. जड पदार्थ, तेलकट, मसालेदार जेवण टाळा. आणि हो, व्यायामही महत्त्वाचा आहे, पण तो रात्री न करता सकाळी किंवा दुपारी करा. रात्रीच्या वेळेस हलकं स्ट्रेचिंग किंवा चालणं उपयुक्त ठरू शकतं. झोपण्याची आणि उठण्याची ठराविक वेळ ठेवा. तुमचं शरीर एक नैसर्गिक घड्याळानुसार चालतं. जर तुम्ही रोज वेगवेळेस झोपत असाल आणि उठत असाल तर शरीर गोंधळतं. रोज ठराविक वेळी झोपण्याचा आणि उठण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, रोज रात्री दहा वाजता झोपा आणि सकाळी सहा वाजता उठा. थोड्या दिवसात ही सवय लागेल आणि झोप आपोआप लागेल. तणावावर नियंत्रण ठेवा. झोप न लागण्यामागचं एक मोठं कारण म्हणजे तणाव. दिवसभराच्या चिंता, ऑफिसचे विचार, कुटुंबातील गोष्टी हे सर्व मनात चालू राहतं आणि झोप दूर होते. त्यामुळे झोपण्याआधी एक तास इलेक्ट्रॉनिक स्क्रीनपासून दूर राहा. फोन, टी व्ही, लॅपटॉप सगळं बंद ठेवा. त्याऐवजी एखादं हलकं पुस्तक वाचा, शांत संगीत ऐका किंवा फक्त स्वतःसोबत शांत बसा. तणाव कमी झाला की झोपेचा दर्जा नक्कीच सुधारेल. सूर्यप्रकाश आणि प्रकाशाचं योग्य नियोजन. झोप आणि प्रकाश यांचं नातं खूप जवळचं आहे. सकाळच्या वेळेस भरपूर सूर्यप्रकाश मिळवणं आणि रात्रीच्या वेळेस प्रकाश कमी करणे हे नैसर्गिक सायकल झोपेसाठी आवश्यक आहे. सकाळी उठल्यावर दहा ते तीस मिनिटं सूर्यप्रकाशात थांबा. यामुळे शरीराला दिवसभरात जागं राहायचं आणि रात्री झोपायचं हा संकेत मिळतो.
रात्रीच्या वेळी घरात मंद पिवळसर प्रकाश ठेवा. मोबाईलचा निळा प्रकाश कमी करा. यामुळे मेंदूला योग्य सिग्नल मिळतो आणि झोप चटकन लागते. तर मित्रांनो, ही होती झोपेसाठी पाच सोपी पण अत्यंत प्रभावी पावलं. नंबर एक, मेडिटेशन. नंबर दोन, योग्य आहार व व्यायाम. नंबर तीन, ठराविक झोपेचं वेळापत्रक. नंबर चार, तणाव नियंत्रण आणि नंबर पाच, प्रकाशाचं नियोजन. ही पावलं अंमलात आणा आणि पहा झोप किती गोड लागते. तर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर सांगा यामधून तुम्हाला सगळ्यात जास्त उपयोगी वाटलेला उपाय.